ग्रुप ग्रामपंचायत धुंद्रे सरपंच सुभाष भोपे यांच्या सत्तावन्नव्या वाढदिवसानिमित्त भैरवदेव विद्यालय व रामशेठ ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालय रेडघर येथे मोफत सत्तावन्न सायकल मुलींसाठी वाटप करण्यात आल्या शाळेसाठी दोन चार किलोमीटर वरून येताना मुलींची गैरसोय होते यामुळे सुभाष भोपे यांच्याकडून हा सामाजिक उपक्रम राबवला कार्यक्रमाचे आयोजक सुभाष शेठ पुंडलिक भोपी सामाजिक संस्था व ताहेरा फारुकी फाउंडेशन तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे रामदास शेवाळे शिवसेना जिल्हा प्रमुख फैज फैजल फारूक उद्योगपती विकास माडिक ज्येष्ठ पत्रकार राजू दादा मुंबईकर तसेच ग्रामस्थ मंडळी स्थानिक स्कूल कमिटी मुख्याध्यापक व शिक्षक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्र आमचे सहकारी मित्र सुभाष मोहिते यांचा सत्तावन्न वाढदिवस खऱ्या अर्थानं वीस जून त्यांचा वाढदिवस होता परंतु त्यांनी काही संकल्पना केली होती काही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये एक सत्तावन्न साहित्य गरजू आदिवासी भागातील गरजू विद्यार्थ्यांना देण्याचा मानस त्यांनी त्या दिवशी केला होता आणि त्याची पूर्तता आज त्यांनी आजच्या दिवशी सत्तावन्न सा सायकलचं वाटप करून केलेली आहे मी त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना आपल्याला सांगू इच्छितो की असंख्य वाढदिवसाहून पाहतो आहे तर राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करणारं व्यक्तिमत्व उभासाहेबी यांचा वेगळा वाढदिवसाचा कार्यक्रम आपण सर्वांनी आज कवर केलेला आहे सांगायचं तात्पर्य असं वाढदिवस चालली कोण फाई करत करताय कोण बाहेर देशात जाऊन करताय कोण हॉलमध्ये करताय असं चंद्रावरती वाढदिवस बाकी आहे अशा सगळ्या नियोजन असताना सुद्धा वाढदिवसाचं औचित्य साधून काही गोरगरीब जनतेला जी त्यांची नाळ आहे सरपंच म्हणून काम करत असताना की गरजूंना काय त्याचा काय फायदा होऊ शकतो का कुठलाही आ न करता त्या गरजूंना सायकल वाटत करण्याचं मानस मला वाटतं राव यांनी केलंय मी त्यांना शुभेच्छा तर देतो परंतु सुभाषरावांनी जे काम केलं आहे त्या कामाच्या निमित्तानं त्या पंचकृतीत सर्व ज्यांचे ज्यांचे शक्य आहे ते लोक व्यक्तिमत्व आहेत त्यांनी त्यांचं अनुकरण करावं आणि गोरगरीब जे मुलं आहेत का लांबू लांब येतात त्यांना अशाच प्रकारची मदत करून सहकार्य करावं असा संकल्प सर्वांनी करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो एकच आहे का ज्या मुलांना आज ते मी एक दिवस बोंडलपाडला गेलो संध्याकाळी येताना साडेपाच वाजता दोन मुली आपल्या एकदम त्या धसन चालताना अगदी म्हणजे घायल होऊन झाल्या त्या दिवशीच मी निश्चय केला का आपल्या शाळेमध्ये तिला विचारला मुलीला गाडीचा खाली करून मला तू कुठं गेली ती तर शाळेत शाळे कुठल्या शाळे रीड करच्या ठीक आहे बरं बाकी काय बोललो नाही आणि तिथूनच आम्ही केला तर सरांना सांगलं सत्तावन्न वाढदिवस आहे सत्तावन्न सायकली देऊ तसेच आमचे मित्र याहीसुद्धा सांगितलं आपण शाळेसाठी कारण त्यांची पण बरीचशी मोठी कंपनी आहे शाळेसाठी काय लागल त्या सहकार्य आपण करू आणि असंच सर्वांनी ज्या जी यथाशक्य ताकद आहे त्यांनी करावा साथी साथी दरन, आता शिवाळेसाहेबाई आमच्यासाठी हॉस्पिटल धरण अंगणवाड्या बरंचसं काय केलं ते बोलून दाखवत नाही ते करून दाखवतात आता स सौर विषय झाला ते काय बोललं बसल्यानंतर आपण ते बश्यात बोलू आता नको म्हणजे अशीच एक काम करण्याची धमक किंवा काम करण्याची पद्धत ही शेवाळ्या साहेबांकडे आहे तशीच आमच्याकडं कमी आहे कारण आम्ही छोटे आहेत ते मोठे आहेत एवढे बोलून दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र हमको शिक्षा मिली हम भी एक गाव से जुडे हमको शिक्षा मिली आज आपण आगे निकली तो हमको लगता है शिक्षा ही एक माध्यम है जिससे आदमी तरक्की कर सकता है जिससे कोई भी आगे बढ सकता है एक मात्र मतलब एक जरिया है जिससे आगे आगे बढ़ता है इसलिए शिक्षा जहाँ भी रहती है हम चाहते हैं जिससे तो जुड़े और जुड़ते रहें तो हम अगर हमको हमारे देश को आगे बढ़ाना है हमारे तो देश को जो पुराना जो चिड़िया था वो बनाना है तो हमको लगता है कि यहाँ पर हमको शिक्षा जो है हम सबके सब सब हंड्रेड परसेंट शिक्षा देनी पड़ेगी एक बार शिक्षित हो जाएगा ना मतलब हमारा प्रदेश बदल जाएगा देश बदल जाएगा ये हमारा मानना है तो हमको लगता है शिक्षा कर सकते हैं हम लोग ये जो बीच करता है हम तो उसके साथ जुड़ जितना जुड़ सकते हैं के शीजा के माध्यम से ही जो कुछ कर सकना कर, कर सकते हैं वो तो करने की कोशिश करते हैं